Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी आपल्यासोबत सुकेशनी गावंडे. आपण पाहतात Vishwa 24 News. एम.आय.डी.सी पोलीस ठाणे हद्दीत घरफोडी करणाऱ्या अट्टल गुन्हेगारास एम.आय.डी.सी पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण पथकाकडून अटक. दिनांक 15/7/2022 रोजी 2 वाजता ते दिनांक 16/7/2022 रोजी सकाळी 7 वाजताच्या दरम्यान फिर्यादीसह कुटुंब परगावी गेले असता अज्ञात चोरट्यांनी घराचे कुलूप कशाने तरी तोडून घरामधील कपाट उघडून त्यामधील सोन्या चांदीचे दागिने व रॅडो कंपनीचे घड्याळ चोरी केल्याचे एम.आय.डी.सी पोलीस ठाणे सोलापूर शहर येथे गुन्हा नंबर 382 2022 भादवी कलम 454, 457, 380 प्रमाणे गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्याचा तपास माननीय वपोनी यांच्या आदेशान्वये एम.आय.डी.सी पोलीस ठाणे कडील गुन्हे प्रकटीकरण पथक करीत आहे. त्या अनुषंगाने वपोनी श्री राजन माने सर यांनी तपास पथक तयार करून नमूद गुन्ह्याचा तपास सुरू केला. सदरचा गुन्हा घडल्यापासून एम.आय.डी.सी पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण पथकातील अधिकारी व अंमलदार गुन्हा हा घरफोडीचा असल्याने गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन तो उघडकीस आणण्यासाठी प्रयत्नशील होते. दिनांक 21/7/2022 रोजी दुपारी सदर तपास पथकातील अधिकारी व अंमलदार पोलीस ठाणे हद्दीत पाहिजे फरारी आरोपी यांचा शोध घेत असताना बातमीदाराकडून बातमी मिळाली की साईलीला अपार्टमेंट गांधीनगर येथील घरामध्ये चोरी करणारा चोरटा मल्लिकार्जुन नगर येथे चोरी केलेल्या वस्तू विकण्याकरिता त्याच्या जवळ असलेल्या रिक्षा क्रमांक MH 13 CT 2814 मधून येणार असल्याचे माहिती समजल्याने एम.आय.डी.सी पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण पथकातील अधिकारी व अंमलदार हे जुना अक्कलकोट नाका येथे सापळा लावून बसले असता बातमीदाराने सांगितल्याप्रमाणे रिक्षा क्रमांक MH 13 CT 8414 ही जुना अक्कलकोट नाकाकडून येत असताना दिसून आली. सदर रिक्षास थांबवण्याचा प्रयत्न केला असता तो तसाच पळून जाण्याचा प्रयत्नात होता. त्यावेळी पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी त्या रिक्षास शिताफीने पकडून त्यातील इसमास ताब्यात घेऊन त्याचे नाव पत्ता विचारले असता त्याने आपले नाव जमीर रशीद शेख, वय 23 वर्ष, राहणार राहुल गांधी झोपडपट्टी, मुस्लिम पातशाह पेठ, सोलापूर असे असल्याचे सांगितले. सदरवेळी त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे 2 व्हिवो S1 कंपनीचे मोबाईल व 1 रॅडो कंपनीचे मनगटी घड्याळ मिळून आले. सदर वस्तूबाबत विचारणा केली असता तो उडवाउडवीची उत्तरे देऊ लागला.
सदर इसमास पोलीस ठाणे येथे आणून त्याच्याकडे अधिकची चौकशी केली असता सदरचे रॅडो कंपनीचे मनगटी घड्याळ तसेच सोन्या चांदीचे दागिने चोरी केले असल्याचे सांगितले. सदर आरोपितास पोलीस ठाणे येथे आणून एम.आय.डी.सी पोलीस ठाणे येथील अभिलेख पडताळणी केली असता एम.आय.डी.सी पोलीस ठाणेकडील गुन्हा नंबर 382/2022 भादवी कलम 354, 454, 457, 380 या गुन्ह्यातील रक्कम रुपये 1,39,500 रुपये मुद्देमाल हस्तगत करून गुन्हा उघडकीस आणला आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त माननीय श्री डॉक्टर राजेंद्र माने, माननीय पोलीस उपायुक्त श्रीमती डॉक्टर वैशाली कडूकर, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग 1 श्री संतोष गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली व पोनी श्री राजन माने, सपोनी श्री रोहित चौधरी, पोहेकॉ 127, पाटील पोना 275, रुपनर पोना 273, गायकवाड पोना 1266, भांगे पोकॉ 432, दुधाळ पोका 1664, यादव पोकॉ 655, जमादार पोकॉ 1467, स्वामी पोका 1059, जाधव पोका 47, व्हनगुंटी पोका 1483, वाघे पोका 1587, याळकी पोका 1669 शेख यांनी पार पाडली आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.